नमस्कार, मी पूनम मॅकेटीस. 3D news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 6 जानेवारी रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचं वृत्तपत्र काढून समाजाला न्याय देण्याचं काम केलं. पत्रकार दिनाचं औचित्य साधून पुसद येथे भीम टायगर सेनेच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. तसंच 3D न्यूजचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश्वर मेटकर यांचा देखील श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. पुसदमधील शासकीय विश्रामगृह येथे भीम टायगर सेनेच्या वतीने पत्रकार दिनाचं औचित्य साधून सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व मान्यवरांच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आयोजक किशोर कांबळे, जिल्हा अध्यक्ष भीम टायगर सेना यांच्या वतीने 3D न्यूजचे यवतमाळ प्रतिनिधी ज्ञानेश्वर मेटकर यांचा शॉल आणि श्रीफळ, ग्रामगीता देऊन उपविभागीय अधिकारी व गटविकास अधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अखिलेश अग्रवाल, सुहास गाडे, वसंतनगरचे ठाणेदार प्रवीण नाचणकर, पुसद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय राठोड, प्राध्यापक दिनकर गुल्हाणे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. ज्ञानेश्वर मेटकर, 3D news.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.